जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिवृष्टी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे सरसकट पंचनामे करून हेक्टरी रक्कम रुपये पन्नास हजाराची भरीव नुकसान भरपाई मिळणेबाबत शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिवृष्टी पावसामुळे नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अवकाळी परतीच्या पावसामुळे पूर्णतः हिरावला गेला आहे. या अनुषंगाने शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे सामाजिक, राजकीय पक्षातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, नंदुरबार जिल्हा सरसकट दुष्काळग्रस्त घोषित करून हेक्टरी रुपये पन्नास हजाराची मदत अतितात्काळ मंजूर करण्यात यावी व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याबाबत शासन स्तरावरून शासनास प्रस्ताव पाठविण्यात यावा, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून नमूद करण्यात आली आहे. निवेदनावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष रमेश पाटील यांच्यासह नंदुरबार शिवसेनेचे महानगर प्रमुख पंडित माळी, तालुका उपप्रमुख निंबा पाटील, तालुका संघटक जितेंद्र पाटील, मनसेचे वासुदेव गांगुर्डे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या नंदुरबार जिल्ह्यात पाच सहा दिवसापासून पावसाने खूप थैमान गाजवलंय. परत काल जो झालेला पाऊस नंदुरबार तालुक्यात जे न होतं ते नाहीसा केलं, म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने व नवनिर्माण सेना मनसेच्या वतीने जिल्हा अधिकारी जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात आम्ही निवेदन दिलंय. नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टी पिकाचे सरसकट पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे, असं म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना मागणी केलेली आहे. परत सरसकट पंचनामा करून हेक्टरी पन्नास हजार रुपये तातडीने मदत केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मागे उभं राहून शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे.